ही घटना आज बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली सोलापूरच्या संगमेश्वरनगर परिसरातील मोकळ्या मैदानात आज रात्री एका तरुणावर चाकू हल्ला झाला जखमी झालेल्या तरुणाचे नाव साबीर जाफर शेख वय सतरा वर्षे राहणा मिल अक्कलकोट रोड सोलापूर असे आहे साबीर हा मैदानात असताना अज्ञात कारणावरून आफताब भुरे याने त्याच्यावर चाकूने हल्ला केला या हल्ल्यात साबीरच्या पोटात उजव्या मांडीवर आणि उजव्या हाताच्या दंडावर गंभीर जखमा झाल्या आहेत त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली आहे जिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे हल्ल्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही पोलीस अधिक तपास करत आहेत तो आया बाजू खाली उसको देखा नहीं करा नहीं वो चालू करा तीन जगह घुसले लाया उसको

कुठं संदेश नगर सुतमिल अक्कलकोट मैदान मध्ये अक्कलकोट रोड अक्कलकोट रोड मैदान किती सुमारात झाली आहे घटना साडे नऊ दरम्यान नु, कशावरून येऊन वाद होते काय नाही तिथं पहिले जी होती मी त्याला फिरत देत नव्हतं काय नव्हतं अजून ते हा ते त्यामध्ये जी दोस्ती होती मी तुडवलं त्या तिथे लय कंप्लीट यायला लागले त्यामुळे त्यामध्ये हे केलो मी जाऊ सोड बंद करू नको करू नको म्हणलो त्यामध्ये तुला बघतो रे तुला करतो रे का, का, काई काई दो, दोन भी भी तुला एकदम दाखवते रे तसं म्हणला तिने कोण म्हणला ते ते पैसे बी काढून घेतले ते काय काय बी केला तिने अजून दोन दोन दिवस काना मध्ये आला तिने तुला बघतो रे तुला करतो रे मी जाऊन समजून बाबा तसं करू न तो जंगल मी झगडे बेते साहेब राहू ठेवाब बी थांबा अफताब क्या करे सबीर को गाला सबीर भी गाला दिया उसे अफताब क्या करे सीधा हथियार काड़ा हथियार काड़ू को सबीर को तीन चार बार खूब से फिर हम इसी इधर ढकलने गए तो इधर झगड़े झगड़े में क्या करे हम सिविल को ले गए उसे सबीर को कब आया ये क्या तो दो घंटे नीचे हुआ कई पर छुआ ये वाद? ये और वा वो अलग उनका उनका झगड़ा था हो मेरे को मालूम भी नहीं तो जंगल में स्थित हो तो दवा खान ले गए सबीर को Subscribe now and press the bell icon never miss an update.